Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नवरात्री उत्सवानिमित्त 9 दिवस वेगवेगळ्या महिलांच्या विषयांवरती एक सामाजिक संदेश देणार आहोत, ज्यामध्ये तिला काय पाहिजे या विषयाखाली अनेक विषय आपण मांडणार आहोत. यातूनच एक महत्त्वाचा विषय म्हणजे ओपन रिलेशनशिप आणि या विषयावरती आपण थेट दक्षताजी तांबे यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्या ठाणे जिल्हा महिला बाल संरक्षण हक्क संघाच्या अध्यक्ष आहेत आणि शिवसेनेमध्ये देखील त्या कार्यरत आहेत. बदलापूर शहरात त्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत आणि मागील वर्षी आपल्या शहरात झालेल्या एका दुर्दैवी घटनेमध्ये त्यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. नक्कीच त्यांच्याशी आपण चर्चा करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण जर बघितलं, थेट मुद्द्यावरती येतो. ओपन रिलेशनशिप हा जो मुद्दा आहे हा खूप चुकीचा मुद्दा आहे. मुलगा वयात आल्यानंतर, मुलगी वयात आल्यानंतर आपल्या पालकांना धुडकावून ते एकमेकांसोबत राहतात आणि त्यानंतर खूप अपरिचित अशा घटना घडतात.
हं.
या घटना घडू नयेत यासाठी काय करावं, तुम्हाला काय वाटतं?
ओपन रिलेशनशिप ही मुळात आपली संस्कृती नाहीच. आपल्या भारतात आज खूप वर्ष म्हणजे अगदी 75 वर्षाचे जरी झाले तरीसुद्धा स्त्री पुरुष एकत्र राहत आहेत ॲज अ लग्न करून.
बरोबर, बरोबर, बरोबर,
तर मला असाच मुद्दा आहे की हे ओपन रिलेशनशिप ह्याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे आणि ह्याची सुरुवात होते घरापासून, शाळांपासून.
बरोबर. हं, हं,
कारण का तिथेच मेन जे घडत जातं, मूल घडत जातं ते तिथेच घडतं.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे घरातून पूर्णपणे संस्कार मिळणं गरजेचं आहे त्या मुलाला त्या सराउंडिंगमध्ये.
हं.
म्हणजे एक आत्ताची पिढी अशी आहे की खूप फास्ट फॉरवर्ड पिढी आहे, तर त्या पिढीला खूप लगेच कळतं.
बरोबर.
म्हणजे आताचं जनरेशन की एक ग्रास्पिंग पॉवर एवढी आहे की खूप कळतं त्यांना.
हं. जास्त आहे.
आणि मुळात त्यांच्या हातात दिलेला आहे मोबाईल, त्यामुळे त्यांना अति कळते.
बरोबर.
तर त्यामुळे माझा एक मुद्दा आहे की तुम्ही मोबाईल जितका कमी करता येईल तितका मुलांचा कमी करा.
हं,
मोबाईलमधून जेवढं काही चांगलं देता येईल तेवढंच देण्याचा प्रयत्न करा. आपलं मूल जेव्हा मोबाईल घेतं तेव्हा तिथेच बसा, मूल काय बघतंय काय करतंय हे पूर्णपणे तिथे लक्ष ठेवा.
हं. मोबाईलवरून मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे. किस्सा म्हणजे दुर्दैवी घटना होती, किस्सा नाही बोलता येणार त्याला. बदलापूर शहरामध्ये घटना घडली होती.
हं.
एका दुसरी शिकणाऱ्या मुलाने एका मुलीसोबत लिपलॉक करण्याचा प्रयत्न केला होता आणि होती ती एका ठिकाणची घटना होती.
हं, हं, हं. बरोबर.
तर ती घटना कशामुळे घडली असेल तुम्हाला? म्हणजे पालक पण लक्ष ठेवतात किंवा पालकांच्या कृतीमुळे घडली असेल किंवा मग मोबाईलमुळे घडली असेल, काय वाटतं?
मुळात मुद्दा असा आहे, आत्ताचं जे लाईफ आहे ते खूप फास्ट फॉरवर्ड लाईफ झालेलं आहे. आज महागाई म्हणा, सगळ्याच गोष्टी म्हणा, त्यामुळे आईबाबांना म्हणजे सर्रास आईबाबांना बाहेर कामासाठी जावं लागतंय, सगळ्या गोष्टी.
जावं लागतं.
त्यामुळे मुलांकडे कुठेतरी लक्ष देणं कमी पडतंय. पण हे करत असताना सुद्धा तुम्ही आज मुलांसाठीच कमवताय, जर का तीच संपत्ती तुम्ही नाही जपली तर पुढे जाऊन त्याचा काही फायदाच होणार नाही आहे.
बरोबर.
तर मला असा मुद्दा आहे की जर का आपलं मूल मोबाईल, आता ह्या त्या मुलाला, दुसरीचा तो मुलगा आहे, तर त्याला तर माहिती नसेल की ह्या गोष्टी काय असतात काय नाही ते. त्याला उपजतच कुठून तरी बघितलं आहे त्याने किंवा ते बघून त्याने अनुकरण केलेलं आहे.
100% त्याला काहीच नॉलेज नाही.
तर आता आपल्या घरात तर तसं वातावरण नसेल, त्यामुळे त्या मुलाने एक्झॅक्ट बघण्याचं हे कुठून येतं?
हं,
मोबाईलमधून. तर मोबाईलमध्ये कदाचित त्याने त्या गोष्टी पाहिलेल्या असतील.
हं, हं.
तर मला हाच संदेश द्यायचा आहे, हेच बोलायचं आहे मला, की जर का आपलं मूल मोबाईल बघतंय, तर तिथे तुमचं लक्ष देणं गरजेचं आहे, की मूल आपलं काय बघतंय.
बरोबर.
कारण का तो जर का दुसरीचा मुलगा, त्याला काहीच कळत नसेल हो, पण त्याने जर का ह्या गोष्टी केल्या, तर त्याला ते का करावंसं वाटलं, की त्याने जेव्हा बघितलं की हे काय आहे, तेव्हा त्याला त्याचं आकर्षण वाटलं, की हे काय आहे, आपण करावं, आपण बघावं हे करून.
हं. हां, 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 हां. बरोबर.
असा मुद्दा आहे. कारण का तो लहान असल्यामुळे त्यांची मेंटॅलिटी ती आहे.
मेंटॅलिटी तशी आहे.
असं आहे.
बरोबर. आता मी तुम्हाला एक अफेअर हा शब्द जो आहे, हा अफेअर हा शब्द आजच्या ट्रेंडमध्ये म्हणजे 5वी नंतर प्रत्येक मुलाच्या मुलीच्या तोंडी अफेअर हा शब्द आहे.
हं. बरोबर.
पण ह्याच्यानंतर मग तो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल किंवा मग लग्ना अगोदरचा अफेअर असेल.
हं.
ह्याच्यामध्ये काय होतंय, ओपन रिलेशनशिप हा खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे, लिव्हिंग रिलेशनशिप ज्याला आपण बोलतो, तो खूप महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे.
हं, हं, हं.
कारण 20 दिवस होता, 22 दिवस होतात, दोघं जण एकमेकांच्या संपर्कात येतात, मुलगा असेल, मुलगी असेल, एकमेकांच्या संपर्कात येतात.
बरोबर.
मग ते लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल, प्रेम असेल किंवा मग फिजिकल अट्रॅक्शन असेल, काहीतरी एक वेगळं अट्रॅक्शन असतं आणि मग त्या अट्रॅक्शनमुळे ते दोघं जण सोबत राहतात आणि मग त्यातून काहीतरी अपरिचित अशी घटना घडते आणि मग कोणाला तरी त्याला मानसिक त्रास खूप मोठा सहन करावा लागतो.
हं.
मग ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल तर पत्नीला किंवा पतीला किंवा मग बिफोर मॅरेज असेल तर मग आई किंवा वडिलाला, मग दोघांच्या कुटुंबाला सफर करावं लागतं.
बरोबर.
हे कशामुळे घडतं, तुम्हाला काय वाटतं?
ॲक्चुअली ह्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमुळे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत.
बिफोर मॅरेज पण.
हां, बिफोर मॅरेज किंवा बिफोर मॅरेजचं एक समजू शकतो आपण, की ठीक आहे, म्हणजे एक तेव्हा त्याला काहीतरी जबाबदाऱ्या नसतात.
हं. हां.
लग्नाच्या आधी जबाबदाऱ्या खूप कमी असतात.
बरोबर.
पण लग्न झाल्यानंतर त्या मुलीची जबाबदारी किंवा त्या मुलीवर त्या मुलाची जबाबदारी, अशा गोष्टी आहेत, डिपेंडन्सी.
बरोबर. हं.
पण मुद्दा असा आहे, की बिफोर मॅरेज पण तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडताय, त्यावेळी प्रत्येक मुलीने किंवा प्रत्येक पुरुषाने ती व्यक्ती कशी आहे, काय आहे, फक्त ते अट्रॅक्शन नसावं.
हं. बरोबर.
जर का तुमचं प्रेम असेल तर ते प्रेम कायम टिकेल. पण फक्त अट्रॅक्शन असेल तर ते हार्डली फक्त 3 ते 4 महिने टिकेल.
हं. हं.
अट्रॅक्शन असेल तर.
बरोबर.
पण जर का तेच प्रेम असेल तर शेवटपर्यंत टिकेल.
बरोबर.
तर ह्याच्यासाठी आपण आपल्या मुलांना तिथून धडे दिले पाहिजेत, की उद्या तू मोठा होऊन म्हणजे ॲज अ कॉलेजला जाणार, एक 16-17 वर्षानंतर, 18 वर्षानंतर मुलं कॉलेजला जात आहेत.
हं. हं.
18 वर्षानंतर जर का तू बाहेर पडशील, जेव्हा बाहेरच्या जगात जाशील, तेव्हा तुला कसं वावरायचंय, कसं वावरता आलं पाहिजे किंवा तुझ्याकडे एखाद्या गोष्टीकडे तू आकर्षित झालंस, तर त्या व्यक्ती त्या गोष्टीसाठी तुला कसं सर्व्हाइव्ह करायचंय, ती गोष्ट तुझ्या आकर्षण झालं तुला, समजा झालंय आकर्षण, पण मुद्दा असा आहे की ते आकर्षण झाल्यानंतर त्याच्यात तुला काय काय बघायचंय हेही आपल्या मुलांना तितपत सांगणं गरजेचं आहे.
हं. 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 हां, तर मला तेच विचारायचं होतं तुम्हाला. प्रेम हा जो मुद्दा आहे, हा आकर्षणाचा असू शकतो किंवा फिजिकल आकर्षणाचा असू शकतो, कशाचा असू शकतो. पण मला तुम्हाला हे म्हणायचं आहे, की प्रेम म्हणजे नेमकं काय असतं? कारण बिफोर मॅरेज जर आपण बघितलं, तर मुलीने तिच्या पहिल्या बॉयफ्रेंडला सोडून दिलेलं असतं. मग ती सेकंड बॉयफ्रेंडबरोबर पळून गेलेली असते. मग तो त्याचा राग तिला असतो किंवा त्याला त्याला तिचा राग असतो. मग त्या दोघांच्या मध्ये त्यांनी एकमेकांचा ते काटा काढण्याचा प्रयत्न करतात, घात करतात आणि खूप मोठी घटना होते. मग दोघांचं आयुष्य बरबाद होतं.
आपण मुलांना मुळात हे समजावून दिलं पाहिजे की नक्की प्रेम म्हणजे काय. प्रेम फक्त अट्रॅक्शन नाही. प्रेम म्हणजे की जी व्यक्ती आहे जिच्यावर आपण प्रेम करतोय तिचे सर्व गोष्टी, म्हणजे तिचे वाईट गुण, चांगले गुण, या सगळ्या वाईट चांगल्या गुणांवर ज्यावेळी प्रेम केलं जातं, ज्यावेळी समजून घेतले जातात वाईट चांगले गुण, आणि त्याच्यावर म्हणजे समजा एक पुरुष असेल, तो त्या स्त्रीवर खूप प्रेम आहे, पण त्या स्त्रीमध्ये काही वाईट गुण पण आहेत, चांगले गुण पण आहेत, पण त्याचं जर का तिथे खरंच प्रेम असेल त्याच्यावर, त्या व्यक्तीवर, तर त्या व्यक्तीला तो चांगल्या वाईट गुणांसहित ॲक्सेप्ट करतोय.
हां. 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 बरोबर.
मुद्दा हा आहे की चांगल्या वाईट गुणांसहित ॲक्सेप्ट करतोय आणि तिच्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या सुधरवण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय.
बरोबर.
याला म्हणतात प्रेम.
बरोबर. हे झालं बिफोर मॅरेज. आफ्टर मॅरेज तर आपण बघितलं, आफ्टर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतात, ते कशामुळे होत असतील?
एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरला कारणं भरपूर आहेत. मुळात कधी कधी असं आहे की पत्नी नवऱ्याला वेळ देत नाही, की नवरा पत्नीला वेळ देत नाही, या गोष्टीसुद्धा आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की काही काही वेळी ते मुद्दामही केलं जातं की त्या गोष्टीची हवस असते स्त्रीला किंवा पुरुषाला, दोघांपैकी.
हां. हां. हां, दोघांना वेगळे.
आजकालचं जनरेशन म्हणजे आपण पुरुषांनाच नाही दोष देऊ शकत, स्त्रीचंही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचं हे आहे हल्ली.
बरोबर. हो, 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 हो.
तर मला असा मुद्दा आहे की कधी कधी पती पत्नींना योग्य वेळ मिळत नाही, त्यामुळे सुद्धा त्या गोष्टी होतात.
बरोबर. बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट अशी की वेळ मिळून सुद्धा सगळ्या गोष्टी, पण काही सवयच झालेली असते काही, तर त्यामुळे सुद्धा त्या गोष्टी होतात.
हां, हां, हां. होतात, बरोबर.
तर ह्या गोष्टी करत असताना पुरेपूर आपण हा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे की ज्यावेळी आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतोय त्याचा पूर्ण इम्पॅक्ट आपल्या पूर्ण फॅमिलीवर होतोय, त्या स्त्रीवर होतोय किंवा त्या पुरुषावर होतोय.
पुरुषावर पण होतो.
आणि दोघांच्या व्यतिरिक्त आपली जी मुलं आहेत ती मुलं ह्या कंडिशनमधून भरपूर जात आहेत.
त्यांच्या कुटुंबावर होतो वेगळा, परत आई वडिलांवरती दोघांच्या
आई वडिलांमुळे त्यांच्यावर होतोय, पुन्हा वडिलांच्या कुटुंबावर सुद्धा होतोय, आईच्या कुटुंबावर सुद्धा होतोय, आणि त्याच्यातून समाजाची जी बोलणी ऐकावी लागते ती वेगळ्या प्रकारे.
कुटुंबावर सुद्धा होतो. बरोबर, समाज तर
त्यामुळे ह्याचं सगळं डिपेंडन्सी तुमच्या कुटुंबावर होते, सगळा मुद्दा तुमच्या कुटुंबावर येऊन थांबतो.
बरोबर. म्हणजे एक छोटीशी गरज आपली जी आहे,
तुमची एक छोटीशी 2 मिनिटाची जी गरज आहे ती पूर्ण तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करते.
हां, उद्ध्वस्त करते. बरोबर.
त्यामुळे तुम्ही ठरवायचंय की काय आणि कसं वागायचंय.
बरोबर. आता हा संस्कार मुद्दे झाले, सर्व मुद्दे झाले. एक शेवटचा प्रश्न घेतो. ओपन रिलेशनशिपमध्ये यानंतर मुलं किंवा मुली येणार नाही, आणि जर येणार असतील तर त्यांनी ती रिलेशनशिप कशी टिकवावी, आणि जर यायचं असेल तर त्यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, काय संदेश द्याल एक समाजाला?
मुळात तर ओपन रिलेशनशिप हा मुद्दाच मला पटत नाहीये. दुसरी गोष्ट की जर का यदा कदाचित मुलं म्हणजे ह्या रिलेशनशिपमध्ये येत असतील किंवा अशा गोष्टी होत असतील तर त्या होऊ नयेत. आणि दुसरा मुद्दा असा की त्या होऊ नयेत याच्यासाठी आपण आळा घालणं गरजेचं आहे. आळा अशा प्रकारे की त्या मुलांना फ्रीडम देऊन, आता मुलं कॉलेजला असतील तर कॉलेजमध्ये सुद्धा हे सेमिनार्स होणे गरजेचे आहेत, कॉलेजमध्ये सुद्धा हे लेक्चर्स, हे एक्स्ट्रा लेक्चर्स किंवा आपण म्हणतो स्त्री जनजागृती मोहीम, तशी स्त्री जनजागृती मोहीम किंवा पुरुष जनजागृती मोहीम या गोष्टी होणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. जनजागृती महत्त्वाची. <laughs> बरोबर.
की ह्या कशा चुकीच्या गोष्टी आहेत ह्या पटवून देणं गरजेचं आहे. कारण का तो जो पिरियड असतो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मोस्ट ऑफ लोक ही ह्याच जनरेशनची आहेत, यंग जनरेशनची.
बरोबर.
तर त्यामुळे तो जो पिरियड असतो तो गोल्डन मुमेंट असतात, वाहत जाण्याचा मुद्दा असतो, वाहत जाण्याचंच वय असतं.
10,000. बरोबर, बरोबर.
त्यामुळे माझा असा मुद्दा आहे की त्या वयात जर का आपण जास्तीत जास्त त्यांना त्या गोष्टीबद्दल जे काही वाईट आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून कदाचित ह्या गोष्टींना आळा बसू शकतो, असा मुद्दा मला वाटतोय.
हं, हं. ओके.
आणि शाळेतून सुद्धा की ह्या गोष्टी जेव्हा एक 5वी 6वीची मुलं आहेत त्यांना खूप काही गोष्टी कळायला लागतात, तर शाळेतून सुद्धा ही जनजागृती मोहीम होणे तितकेच गरजेचं आहे.
नक्कीच. कळायला लागतं. हं.
पुन्हा घरातून सुद्धा ते फ्रीडम मिळणं तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच. Thank you so much madam. खूप छान अशी माहिती तुम्ही दिलेली आहे आणि नक्कीच समाजाने या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपल्या पाल्याने, पालकाने आणि मुलांनीसुद्धा आपल्या आईवडिलांचा विचार केला पाहिजे, की ज्यावेळेस आपल्याला पालक जन्म देतात त्यावेळेस खूप वाढवण्यासाठी ते अपार कष्ट करत असतात आणि त्यानंतर जर आपण त्यांना सोडलं तर अख्खेच्या अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्यामुळं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करताना आपण एक छोटासा विचार करून पुढे गेलं पाहिजे. कॅमेरामॅन माधवीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.